केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी शनिवारी अर्थसंकल्प सादर केला. या दरम्यान अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना जाहीर केल्या आहेत. अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये बिहारच्या शेतकऱ्यांसाठी विशेष घोषणा केल्या. त्या म्हणाल्या की बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन केलं जाईल. भारतात आणि परदेशामध्ये मखानाची मागणी ही झपाट्याने वाढतीये. तळलेल्या आणि गोड पदार्थांना पर्याय शोधणाऱ्या लोकांसाठी मखाना हा एक आवडता पदार्थ बनत चाललाय. या वाढत्या मागणीमुळे उद्योजकांना मखाना व्यवसायात प्रवेश करण्याची आणि आरोग्याविषयी जागरूक बाजारपेठेच्या गरजा पूर्ण करण्याची संधी मिळाली आहे. इंग्रजीत फॉक्सनट म्हणून ओळखले जाणारे मखाना आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा मखाना उत्पादक देश आहे, ज्यामध्ये 80% मखाना फक्त बिहारमध्ये उत्पादित केला जातो. अहवालानुसार जगातील 90% मखाना फक्त भारतातूनच येतो. अशा परिस्थितीत जगभरात अचानक मखाण्याची मागणी का वाढू लागली असा प्रश्न उपस्थित होतो. मखाना हा केवळ अन्नपदार्थ नाहीये, तर एक सुपरफूड आहे जो अनेक पोषक तत्वांनी समृद्ध आहे. मखानाच्या फायद्यांमुळे तो भारत आणि जगातील लोकांच्या आहाराचा एक विशेष भाग बनत चाललाय. मखाण्यापासून तुम्हाला कोणते फायदे मिळू शकतात ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मखाण्यामध्ये vitamin A, vitamin B5, niacin, vitamin E, vitamin K, B complex असतं. त्यात कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असतं. दररोज मुठभर मखाना खाल्ल्याने तुमचं पोट बराच वेळ भरलेलं राहतं, ज्यामुळे वारंवार भूक लागणे आणि जंक फूडची सवय कमी होते. हे वजन कमी करायला सुद्धा मदत करतं. मखाण्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, जो रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतो. मधुमेह असलेल्या लोकांसाठी मखाना हा एक उत्तम नाश्ता असू शकतो. तुम्ही मखाना साधा खाऊ शकता, भाजून घेऊ शकता किंवा सॅलेड्समध्ये मिसळून सुद्धा खाऊ शकता. याशिवाय ते स्मूदी, ज्यूस आणि शेकमध्ये देखील मिसळता येतं. मखाना दुधात उकळूनही खाऊ शकतो. याशिवाय बरेच लोक मखानाची भाजी सुद्धा बनवतात. मखानामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचं प्रमाण जास्त असतं, जे हृदय निरोगी ठेवायला मदत करतं, जे कोलेस्टेरॉल नियंत्रित करायला सुद्धा मदत करतं, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. मखानामध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम जास्त असतं, त्यामुळे हाडं मजबूत राहतात. मखाण्याचं नियमित सेवन केल्याने हाडांचं दुखणं आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्यांपासून आराम मिळतो. मखाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरामध्ये फ्री रॅडिकल्सशी लढतात. त्वचेचे वृद्धत्व वाढवण्यासाठी हेच रॅडिकल्स जबाबदार असतात. अशा परिस्थितीत मखाण्याचं सेवन केल्याने सुरकुत्या आणि बारीक रेषा कमी व्हायला सुद्धा मदत होते. याच्या नियमित वापरामुळे तुमची त्वचा उजळते आणि तुम्ही तरुण दिसायला लागतात. मखाना बोर्डाच्या स्थापनेमुळे बिहारमधील शेतकऱ्यांना तांत्रिक आणि आर्थिक मदत मिळेल, ज्यामुळे मखाण्याची गुणवत्ता सुधारेल आणि उत्पादनामध्ये वाढ होईल. या उद्योगाचं आयोजन करून सरकार शेतकऱ्यांना चांगली बाजारपेठ उपलब्ध करून देईल, ज्यामुळे त्यांचं उत्पन्न सुद्धा वाढेल.